नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी सुंदर असा shela तयार करून दाखवणार आहे आणि त्याचबरोबर kantha topi सुद्धा करून दाखवणार आहे. पण आजची kantha topi आणि shela खरंच खूप खास असणार आहे, कारण पंधरा ऑगस्टसाठी स्पेशल असा kantha topi आणि shela तिरंगामध्ये आपण आज बनवणार आहोत. तर तिरंगामध्ये shela कसा बनवायचा याची डिटेल व्हिडिओ मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप न करता बघा आणि जर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपण kantha topi आणि shela शिवायला सुरुवात करूया. तर मी मटेरियल कुठलं वापरलंय, कसं शिवते या सगळ्या डिटेल गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करते. चला तर मग. तर श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी सुंदर असे tiranga vastra आपण तयार करणार आहोत. तर tiranga vastra बनवण्यासाठी मी कापड कटिंग करून घेतलेला आहे. तर कापड कोणतं कटिंग करून घेतलेलं आहे आणि त्याचं काय माप घेतलेलं आहे ते तुम्हाला मी सांगते आणि त्याच्यानंतर आपण व्हिडिओला म्हणजे वस्त्र शिवायला सुरुवात करूया. तर आता सगळ्यात पहिल्यांदा kantha topi सुद्धा तिरंगामध्ये आपल्याला शिवायची आहे. तर kantha topi शिवण्यासाठी मी एक हे बघा दोन जे तुकडे आहेत ते व्हाईट कलरमध्ये घेतलेले आहेत. अंदाजे मी हे कपडा घेतलेला आहे. म्हणजे kantha टोपीचं जर का आपण कटिंग करतो तेव्हा आपल्याला एक माप लागत असतो, त्या मापानुसार आपण डायरेक्ट कपडा घेत असतो. तर आता मी ह्या कपड्यांचे तीन तुकडे करून घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर त्याला जोडून आपल्याला एक रेडी कपडा तयार करायचा आहे. तर बघा अशा प्रकारे मी हिरव्या रंगाचा घेतलेला आहे, व्हाईट कलरची एक पट्टी घेतलेली आहे, त्यानंतर एक ऑरेंज कलरचं घेतलेला आहे हे बघा, आणि अजून एक ऑरेंज कलरचं घेतलेलं आहे. अशा प्रकारे मी हे तुकडे घेतलेले आहेत व्हाईट, ग्रीन आणि ऑरेंज कलरमध्ये. आणि त्याचा जो अस्तर आहे तो अस्तर मी हा इथे ग्रे व्हाईट कलरच्या कॉम्बिनेशनमध्ये असा मी अस्तर घेतलेला आहे. तर त्याची सुद्धा मी दोन तुकडे करून घेते. हे बघा kantha topi आपली महाराजांची अकरा इंचाची मूर्ती आहे आणि अकरा इंचाच्या मूर्तीसाठी kantha topi कशी शिवायची आणि त्याचा मेजर कसा घ्यायचा याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. त्यामुळे मी आता माप घेऊन कटिंग करायचं तुम्हाला दाखवत नाहीये. डिरेक्टली तिरंगा आपण kantha topi आज शिवणार आहोत. तर त्यासाठी मी हा अस्तर कटिंग करून घेतलेला आहे आणि हे तुकडे तुम्हाला सांगितले मी. तर त्या व्हिडिओमध्ये मी कंथा टोपीची उंची जी आहे ती चार इंच रेडीमध्ये ठेवली होती. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तीन इंच रेडीमध्ये उंची ठेवणार आहे आणि कंथा टोपी शिवणार आहे. तर ठीक आहे, तर हे झालं कंथा टोपीचं मटेरियल. त्याच्यानंतर महाराजांसाठी shela मी आज शिवणार आहे. तर shela कसा शिवायचा याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तो अखंड आपला एक वस्त्र असतो आणि त्याचा आपण shela शिवलेला होता. तर आता आपण तिरंगामध्ये जे काही पॅचेस आहेत, पॅचच्या ज्या पट्ट्या आहेत त्या जोडून आपण महाराजांसाठी shela तयार करणार आहोत. तर हा तिरंगा shela कसा करायचा याचा डिटेलमध्ये मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघा आणि शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून पंधरा ऑगस्ट आता लवकरच येणार आहे आणि तेव्हा महाराजांसाठी कोणाला जर का तिरंगा shela शिवायचा असेल तर आजची व्हिडिओ तुम्हाला खरंच हेल्पफुल ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, shela शिवण्यासाठी मी पहिल्यांदा अस्तर घेतलेला आहे. हा जो अस्तर आहे याची जी उंची आहे, म्हणजे अस्तरची जी उंची आहे ती आठ इंच घेतलेली आहे. बघा, आठ इंच बरोबर उंची आहे याची. आणि त्याच्यानंतर याची जी लांबी आहे ते बघू शकता, याची लांबी मी मेजर टेप वरती तुम्हाला सांगते, एकवीस इंच लांब असा मी लांब कापड घेतलेला आहे. एकवीस इंच लांब आहे आणि उभं जे आहे ते आठ इंच घेतलेलं आहे. अशा प्रकारे मी हा अस्तर कटिंग करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर जो हा आपला मेन तिरंगा कापड आहे, हा तिरंगा कापड मी सॅटिन मध्ये घेतलेला आहे. बघा, सॅटिनचं मटेरियल आहे हे वालं आणि याची बॅक साइड बघू शकता मॅट फिनिशिंग मध्ये आहे आणि समोरची जी साइड आहे ती एकदम ग्लॉसी आहे. सॅटिनचं मटेरियल तुम्हाला माहितीच असेल. तर बघा, ऑरेंज कलर, ग्रीन कलर आणि व्हाईट कलर अशा तीन कलर मध्ये सॅटिनच्या मी तीन तुकडे करून घेतलेले आहेत. ही जी एक पट्टी आहे या पट्टीचा माप मी तुम्हाला सांगते आणि ह्या तिन्ही पट्टींचा जो माप आहे तो समप्रमाणामध्ये मी घेतलेला आहे. तर बघा, ह्या पट्टीची जी रुंदी आहे ती तीन इंचाची आहे, तीन इंचाची आहे आणि या पट्टीची जी लांबी आहे ती एकवीस इंचाची आहे. म्हणजे आपण जो अस्तर घेतलेला आहे तेवढा हा लांब आहे आणि ह्या पट्टीचं तीन इंचामध्ये आहे. तर बघा, अस्तरची जी उंची होती ती आठ इंच होती आणि ह्या पट्ट्यांची जी मी प्रत्येकी जी उंची घेतलेली आहे ती तीन इंचाची आहे. म्हणजे तीन पट्ट्यांची मिळून टोटल जे होते ते नऊ इंच होतात. आणि मध्ये जे आपण पट्टीला जी शिलाई मारणार आहोत, म्हणजे पाव पाव इंचाची शिलाई मारणार आहोत, त्यासाठी मिळून मी टोटल नऊ इंचामध्ये डिवाइड केलेला आहे. तीन तीन इंचाची पट्टी घेतलेली आहे आणि लांब अशी उभी जी आहे ती एकवीस इंच घेतलेली आहे. तुम्हाला समजलंच असेल मला काय म्हणायचं आहे आणि ह्या पट्ट्यांचा माप मी कसा घेतलेला आहे. ठीक आहे, तर आता आपण हा वस्त्र शिवायला सुरुवात करूया. कटिंग वगैरे तुम्हाला कटिंग कसं मी करून घेतलंय हे समजलंच असेल तुम्हाला. तर आता आपण शिलाई मारायला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला ह्या पट्ट्यांना शिलाई कशी मारायची हे सांगते. तर बघा, हा जो व्हाईट कलर आहे हा व्हाईट कलर आपल्याला मध्यभागी येणार आहे, म्हणजे ऑरेंज कलर वरती व्हाईट कलर मध्यभागी आणि ग्रीन कलर खालच्या बाजूला, अशा प्रकारे आपला तिरंगा असतो. आणि तिरंगाचा जो आपल्याला स्टिचिंग आहे ती पण अशाच प्रकारे आपल्याला करायची आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी अजून एक तुम्हाला सांगते, माझ्याकडून राहून गेली. तर बघा, मी कलर सुद्धा व्हाईट कलर आणि ग्रीन कलर आणि ऑरेंज कलर असे तीन धागे घेतलेले आहेत. बेसचा जो म्हणजे बॉबिनमध्ये जो धागा घेतलेला आहे तो व्हाईट कलरमध्ये मी घेतलेला आहे, कारण आपला जो अस्तर आहे तो व्हाईट कलरमध्ये येणार आहे आणि पूर्ण शिलाई जी आहे ती आपल्याला व्हाईट कलरच्या कॉम्बिनेशन आणि हे जे दोन कलर आहेत त्या कलरमध्ये आपल्याला घ्यायचे आहे. त्यासाठी बॉबिनमध्ये जो कलर आहे तो व्हाईट कलरचा आहे आणि वरती मी हे दोन रंग तीन रंगाचे धागे मी चेंज करून करून शिलाई मारणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ह्या ऑरेंज कापडाला हा व्हाईट कलर आपल्याला जोडून घ्यायचा आहे. बघा, अशा प्रकारे ह्या ऑरेंज कापडाला आपल्याला व्हाईट कलर जोडून घ्यायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला व्हाईट कलरच लागणार आहे, कारण ही जी उभी शिलाई येणार आहे ती व्हाईट कलरची येणार आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला असा फोल्ड मारून ह्याच्यावरती दाब देताना व्हाईट कलरवरती आपल्याला दाब द्यायचा आहे, ना की ऑरेंज कलरवरती. समजलं तुम्हाला? हा जो वरचा जो दाब येणार आहे तो व्हाईट कलरवरती दाब येणार आहे आणि आतली जी शिलाई आहे ती पण व्हाईट कलरवरतीच येणार आहे. त्यामुळे मी हा व्हाईट कलरचा धागा पहिल्यांदा लावून घेते आणि त्याच्यानंतर शिलाई मारते. ठीक आहे, तर आता मी हा धागा लावून घेते आणि त्याच्यानंतर इथे आडवी शिलाई मारून घेते. हे बघा, पाव इंचाचा गॅप सोडून मी एक शिलाई मारते, त्याच्यानंतर कपडा उलटा फिरवते आणि त्याच्यावरती व्हाईट कलरवरती दाब शिलाई मारते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा, आपलं हे ऑरेंजला व्हाईट कलर जोडून झालेला आहे. आता याच्या पुढे आपल्याला काय करायचं आहे, तर जर ग्रीन कलरची जी पट्टी आहे ती ग्रीन कलरची पट्टी सुद्धा सेम आपल्याला जोडून घ्यायची आहे. हे बघा, व्हाईट वरती ग्रीन अशा प्रकारे ठेवायचं आहे आणि एक पाव इंचावरती शिलाई मारायची आहे आणि त्याच्यानंतर जो दाब शिलाई येणार आहे ती ग्रीन वरती येणार आहे. हे बघा, दाब जो आपण देणार आहोत तो ग्रीन वरती देणार आहोत. त्यासाठी आपल्याला ग्रीन कलरचा धागा वरच्या बाजूला मशीनला लावायचा आहे आणि बॉबिनमध्ये व्हाईट कलरच ठेवायचा आहे. तर आता मी सेम पद्धतीने शिलाई मारून घेते आणि त्याच्यानंतर ग्रीन कलरवरती दाब शिलाई सुद्धा देते. ही बघा, पहिली वाली जी दाब शिलाई आहे ते अशा प्रकारे दिलेली आहे. मागच्या साईडने तुम्ही बघू शकता, हा जो कपडा आहे तो व्हाईट कलरच्या बाजूने मी फिरवलेला आहे आणि दाब हा व्हाईट कलरवरती टाकलेला आहे. ठीक आहे, तर आता सेम मी ग्रीन कलरचं पण करते आणि मग तुम्हाला दाखवते.
तर बघा, सुंदर असा आपला tiranga vastra तयार झालेला आहे. म्हणजे वस्त्र पूर्ण रेडी झाला असं म्हणता येणार नाही, पण जो वरचा जो कापड आहे तिरंगामधला तो आपला तयार झालेला आहे. खूप सुंदर वाटतोय आता तयार झाल्याच्या नंतर आणि अजून शिवल्याच्या नंतर आणि महाराजांना परिधान केल्याच्या नंतर तर अजूनच खूप सुंदर दिसणार आहे, खूप छान वाटणार आहे. बघू शकता तुम्ही, खूप छान. आणि मागच्या साईडने पण फिनिशिंग एकदम प्रॉपर आहे आणि अस्तर घातल्याच्या नंतर अजून छान फिनिशिंग येणार आहे. तर बघा, हे हे मी रेडी केलंच, त्याच्याबरोबरच मी कंथा टोपीसाठी जे वस्त्र आहे ते सुद्धा मी रेडी करून घेतलं त्या एका साईडलाच. हे बघा, जसं जसं मी ऑरेंजला व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन जोडत होते, त्याच्यानंतर व्हाईटला ग्रीन कॉम्बिनेशन जोडत होते, ते सेम धागे लावून मी हे जे कंथा टोपीसाठीचं आहे ते सुद्धा मी तयार केलेलं आहे. तर हे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं नाही, पण मी एक साईडला हे तयार करून घेतलं. ठीक आहे, तर याच्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, तर बघा, जो मेन अस्तर आपण घेतलेला आहे, अस्तरला हा अस्तर आहे, ठीक आहे, तर त्याच्यावरती हा जो कापड आहे तो आपल्याला जोडून घ्यायचा, चारी साईडने शिलाई मारून घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला चारी साईडने शिलाई मारून घ्यायची. त्याच्यानंतर चारी बाजूने डबल फोल्ड मारून आपल्याला शिलाई मारून घ्यायची. नेहमीप्रमाणे जसं आपण shela ला शिलाई मारतो ना, सेम तसंच आपल्याला डबल फोल्ड मारून शिलाई मारून घ्यायची. तर सगळ्यात पहिल्यांदा मी काय करते, चारी साईडने एक सिंगल शिलाई मारून घेते आणि त्याच्यानंतर शिलाई मारून झाल्यावरती त्याला छान असं व्यवस्थित कटिंग मारून घेते, म्हणजे काही धागे दोरे असतील ते कटिंग करून घेते आणि त्याच्यानंतर आपल्याला डबल फोल्ड मारून मी शिलाई मारते. तर डबल फोल्ड मारल्याच्या नंतर वस्त्राचा जो लुक येणार आहे तो मी तुम्हाला दाखवते. तर सुंदर अशी आपली शिलाई मारून झालेली आहे. फिनिशिंग बघू शकता, एकदम प्रॉपर आलेली आहे आणि डबल फोल्ड मारून शिलाई मारलेली आहे. बघू शकता, चारी साईडने डबल फोल्ड मारून शिलाई मारलेली आहे आणि खूप छान असे आपले जो बेस आहे तो रेडी झालेला आहे आणि वरून पण एकदम व्यवस्थित आहे. मध्ये जो व्हाईट कलर आहे त्याच्यावरून मी एक व्हाईट धाग्याने अजून एक शिलाई मारून घेतली. हे बघा, मध्य मध्यभागी एक सपोर्टसाठी शिलाई मारून घेतली, जेणेकरून कापड आणि असं गोळा होणार नाही त्यासाठी एक शिलाई मारून घेतली मी. ठीक आहे, तर आता काय करायचं, ही जी वरून आता चारी साईडने मी व्हाईट कलरची शिलाई मारलेली आहे, कारण त्याच्यावरती एक सुंदर अशी मी लेस सुद्धा लावणार आहे. तर बघा, मल्टी कलरमध्ये मी छान अशी लेस घेतलेली आहे. ही लेस मी वस्त्राला लावणार आहे चारी साईडने. तर आता मी लेस लावून घेते आणि मग तुम्हाला दाखवते लेस लावल्याच्या नंतरचा लुक.
तर बघा सुंदर असं आपले वस्त्र तयार झालेले आहेत. लेस लावल्याच्या नंतर खूप छान असा लुक येतोय. मल्टी कलरवाली जी लेस यूज केलेली आहे त्याने खरंच खूप छान लुक आलेला आहे. तर आता याच्या पुढे आपल्याला काय करायचं आहे, तर बघा हा जो वस्त्र आहे याचा आपल्याला मध्य करून घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे त्या मध्यावरती मी टिक मार्क करून घेते. हे बघा अशा प्रकारे. त्याच्यानंतर हे बघा ग्रीन कलरची जी साईड आहे, ग्रीन कलरची जी साईड आहे त्या ग्रीन कलरच्या साईडकडून आपल्याला पुढे अशा चुन्या मारायला घ्यायच्या आहेत. हे बघा अशा प्रकारे मी चून मारून घेते. हे बघा त्यानंतर एक व्हाईट कलरची चून येणार आहे इथे, त्याच्यानंतर एक ऑरेंज कलरची चून येणार आहे. अशा प्रकारे आपल्याला ह्या तीन चुन्या घ्यायच्या आहेत. हे बघा अशा प्रकारे. आणि इथे एक आपल्याला टीप देऊन द्यायची आहे, इथे एक टीप मारून घ्यायची आहे. तर टीप इथे तिन्ही चुन्या ज्या आहेत म्हणजे तीन ज्या प्लेट आपण मारल्या त्या तिन्हीच्या तिन्ही पकडून आपल्याला इथे एक टीप मार मारून घ्यायची आहे मध्यावरती. तर बघा हा आपला मध्य आहे, तर बघायचं जुळवून की ह्या दोन्ही साईड ज्या आहेत त्या बरोबर प्रॉपरली जुळतायत का. तर बघा व्यवस्थित अशा जुळतायत. तर आपल्याला ह्याच मध्यावरती आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची आहे. तर मी आता बरोबर मध्यभागी शिलाई मारून घेते. तर बघा सुंदर असा जो shela आहे, तिरंगामधला जो shela आहे तो आपला तयार झालेला आहे आणि खूप छान असा लुक सुद्धा येत आहे. बघू शकता तुम्ही वरती ऑरेंज व्हाईट कलर आणि ग्रीन कलरचा जो आपला तिरंगा shela आहे तो रेडी झालेला आहे आणि खूप सुंदर वाटतोय, खूप म्हणजे खूप सुंदर वाटतोय. आणि महाराजांना परिधान केल्याच्या नंतर तर एक नंबर दिसणार आहे. तर आता आपला shela शिवून झालेला आहे. त्याच्यानंतर आता आपण kantha topi शिवायला घेऊया. तर बघा kantha topi शिवण्यासाठी हे दोन अस्तर घेतलेले होते, मी मगाशीच तुम्हाला दाखवले की मी अस्तरचे दोन तुकडे घेतले. त्याच्यानंतर हे बघा हे दोन मी जे तिरंगा तयार केलेला होता, तिरंगाचे जे कपडे जे पॅच होते ते जोडून घेतले होते, ते सुद्धा मी मगाशी तुम्हाला दाखवले होते. त्याच्यानंतर मी कॅनव्हासवरती कटिंग करून घेतलंय, ते तुम्हाला दाखवते. कॅनव्हासवरती मी कंथा टोपीचा जो माप आहे तो सुद्धा कटिंग करून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे मी kantha topi शिवण्यासाठीचे जे कटिंग आहे ते तुम्हाला दाखवलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, तर बघा हा जो कापड आहे ह्या कापडाचे दोन्ही जे टोक आहेत ते व्यवस्थित मी पहिल्यांदा आधी एक मापाचे करून घेते, कारण मगाशी ग्रीन कलरचा कापड हा जास्त होता आणि एका साईडचा ग्रीन कलरचा कमी होता, कारण मी डायरेक्ट शिलाई मारून घेतली होती. तर पहिला एक जो ग्रीन कलरचा कापड एक्स्ट्रा होता तो मी कटिंग करून घेतलाय. आणि आता बघा आपल्या ह्या कंथा टोपीचा जो मेजर टेपनुसार हे बघा जो बरोबर व्यवस्थित मध्यभागी व्हाईट कलर येतोय आणि ग्रीन आणि ऑरेंज अशा प्रकारे. तर आता सगळ्यात पहिल्यांदा मी काय करते, तर हा जो कापड आहे, जो मेन कापड आहे तो खाली ठेवते, त्याच्यानंतर अस्तर ठेवून घेते. हे बघा अस्तर ठेवून घेते आणि वरती जो हा पॅच आहे त्याला पॅच ठेवून घेते. पॅचचं बरोबर बघा मध्यभागी एवढा जो कलर आहे तो ग्रीन येणार आहे आणि मध्यभागी व्हाईट आणि वरती ऑरेंज अशा प्रकारे ही टोपी राहणार आहे. तर बरोबर मी सेम घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला खालून एक शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा खालून एक शिलाई मारून घ्यायची. सेम दोन्ही पॅच मी एकसाथच रेडी करणार आहे. हा पण सेम करणार आहे, त्याच्यानंतर हा सुद्धा सेमच करणार आहे. अशा प्रकारे हा कापड ठेवणार आणि त्याच्यानंतर हा पॅच ठेवणार आणि एक सरळ शिलाई मारून घेणार. तर आता शिलाई मारून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा हे पॅचला शिलाई मारून आपली झालेली आहे. याच्यानंतर आता आपण पुढे काय करणार आहोत, हा जो मेन कापड आहे तो मागच्या साईडला घेणार आहोत आणि इकडे दोन्ही याच्यावरती दाब शिलाई देणार आहोत. हे बघा अशा प्रकारे याच्यावरती दाब शिलाई देऊन घेणार आहोत. सेम याला पण आपल्याला असंच करायचं आहे. जो मेन फॅब्रिक आहे तो कॅनव्हासच्या साईडने उलटा मारून घ्यायचा आहे आणि याच्यावरती दाब शिलाई मारून घ्यायची आहे. तर आता मी ह्याच्यावरती दाब शिलाई घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आणि दाब शिलाई मारून झाल्याच्या नंतर पुढे जो कॅनव्हासचा जो आतल्या बाजूने आपल्याला दिसतोय त्याच्या शेपवरती सुद्धा मी शिलाई मारून घेते आणि मग तुम्हाला. तर बघा आपले पॅच जे आहेत ते तयार झालेले आहेत. मागच्या साईडने पण बघू शकता खूप सुंदर अशी फिनिशिंग आलेली आहे. आणि जसं मी शेल्याला एक सपोर्टला शिलाई मारली होती मध्यभागी व्हाईट कलरवरून, इथे व्हाईट कलरला जिथे दाब दिलाय तिथून, तसंच आता या टोपी वरती जो आपण पॅच जोडलेला आहे, तिरंगा पॅच आणि जो अस्तर जोडलेला आहे त्याच्यावरती सुद्धा मी एक सपोर्टला शिलाई मारून घेतलेली आहे. दोन्ही पॅच वरती तुम्ही बघू शकता शिलाई आहे. तर आता याच्या पुढे आपल्याला काय करायचं आहे, तर याच्या पुढे आपल्याला जी लेस आपण शेल्यासाठी वापरली आहे ती सेम लेस आता मी या पॅचला सुद्धा वापरणार आहे. तर बघा अशा प्रकारे ही लेस आपल्याला जोडून घ्यायची आहे, दोन्ही साईडने जोडून घ्यायची, दोन्ही पॅचला खालच्या बाजूने लेस जोडून घ्यायची. तर लेस जोडून घेते आणि त्याच्यानंतर ह्या हे जे पॅच आहे ते समोरासमोर ठेवून मी त्याला बॉर्डरवरती शिलाई मारून घेते आणि मग तुम्हाला दाखवते.
तर बघा टोपीला आतल्या बाजूने मी पहिल्यांदा लेस लावून घेतली आणि त्याच्यानंतर समोरासमोर दोन पॅच उलट्या बाजू उलट्या बाजू ज्या होत्या त्या वरच्या साईडला ठेवून जोडून घेतल्या आणि शिलाई मारून घेतली. तर आता आपल्याला फिटिंग करायची आहे. तर फिटिंग बघा कशी करते मी. तर सगळ्यात पहिल्यांदा ह्या टोपीचा जो मध्य आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे ह्याला ठेवून घ्यायचा आहे आणि त्याचा मध्य आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर मध्यावरती मी खडूने टिक मार्क करून घेते. बघा हे बघा अशा प्रकारे. तर हा आपला जो आहे तो टोपीचा मध्यभाग आहे. तर आपल्याला टोपीची जी उंची आहे ती तीन इंच घ्यायची आहे, म्हणून मी तीन इंचापर्यंत एक लाईन मारून घेते. बघा तीन इंचावरती एक लाईन मारून घेतली आणि त्याच्यानंतर आता खाली जो टोपीचा जो माप आहे तो बघा दीड आणि दीडच्या नंतरची जी येणारी जी लाईन आहे त्याच्या मध्यभागी आपल्याला टिक मार्क करून घ्यायचा आहे, कारण महाराजांचा जो डोक्याचा जो घेर आहे तो सहा पॉईंट दोन इंच असल्यामुळे सहा पॉईंट दोन इंचाचा जो चौथा भाग आहे तो दीड इंच आणि दीड इंचाच्या नंतरची जी रेष आहे त्याच्या मध्यभागी आपल्याला घ्यायचा आहे. ठीक आहे. तर बघा इथे पण मी सेम तसंच करते. पहिला जो मध्यावरून इकडे आपल्याला दीड इंच आणि त्याच्यानंतरची रेषेच्या मधला भागावरती टिक करून घेतलं, त्याच्यानंतर या मध्यावरून या बाजूला पण आपल्याला सेम टिक मार्क करून घ्यायचे आहे. हे बघा अशा प्रकारे मी टिक मार्क करून घेते. त्यानंतर आपल्याला जो उंची आपण घेतलेली आहे तीन इंच, त्या तीन इंचाचा जो मध्य आहे दीड इंच, दीड इंचावरती मी टिक मार्क करून घेतली, बघू शकता तुम्हाला दिसत असेल. आणि त्याच्यानंतर या मध्यावरून आपल्याला दीड इंच, हे बघा अशा प्रकारे दीड इंचावरती टिक मार्क करून घ्यायचे आहे आणि सेम इकडे पण आपल्याला दीड इंचावरती टिक मार्क करून घ्यायचे आहे. हे बघा आणि नंतर आपल्याला असा हा शेप देऊन घ्यायचा आहे. या पॉइंट पासून हा पॉइंट आपल्याला जुळवायचा आहे आणि नंतर या पॉइंट पासून हा जो आपला टोक आहे टोपीचा तो जुळवायचा आहे. सेम आपल्याला इकडनं पण असाच करून घ्यायचा आहे. हे बघा शेप देऊन घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे हे दोन्ही जे शेप आहेत ते साईडने आपल्याला देऊन घ्यायचे आहे. तुम्हाला खडूने मी जास्त रंगवते तुम्हाला दिसत असेल. हे बघा अशा प्रकारे. आता हा जो शेप आपण दिलाय त्याच्यावरून आपण लॉकवाली शिलाई मारून घ्यायची आणि अजून दोन शिलाई साईडने मारून घ्यायची आणि टोपीला फिनिशिंग देऊन घ्यायची. तर आता मी सेम तसंच करते आणि मग तुम्हाला दाखवते.
तर बघा व्यवस्थित अशी टोपीला जी शिलाई आहे ती मारून झालेली आहे. त्याच्यानंतर जो एक्स्ट्राचा जो व-, उरलेला जो कापड होता तो मी कटिंग करून घेतला. आता आपल्याला काय करायचं, याला मध्ये ब-, असे थोडे थोडे आपल्याला कट मारून घ्यायचे आणि त्याच्यानंतर आपल्याला टोपी जी आहे ती उलटी मारायची आहे. हळूच एकदम आपल्याला कट मारून घ्यायचे आहेत. हे बघा अशा प्रकारे दोन तीन कट मारून घ्यायचे आणि आता आपल्याला टोपी जी आहे ती उलटी मारून घ्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे एक असा पॅच लावणार आहे. तर फॅब्रिक ग्लू मी घेतलेला आहे आणि फॅब्रिक ग्लूने इथे मी पॅच लावत आहे. हे बघा पॅच लावल्याच्या नंतर खूप छान, अ, सुंदर लुक आलेला आहे. तर वस्त्र बघा आणि आपली जी kantha topi रेडी झालेली आहे, खूप सुंदर लुक येणार आहे हे महाराजांना परिधान केल्याच्या नंतर. आणि पंधरा ऑगस्ट साठी स्पेशल असे वस्त्र महाराजांसाठी आज आपण बघितलेत. आणि हे जे वस्त्र आहे ते एका ताईंसाठी, अ, ताईंच्या घरी महाराजांची मूर्ती आहे आणि मी त्यांच्यासाठी हे शिवलेले आहेत आणि म्हणूनच इतक्या लवकर तुम्हाला महाराजांसाठी तिरंगा वस्त्र बघायला मिळतात. तर असे वस्त्र तुम्ही नक्की ट्राय करा घरी आणि पंधरा या पंधरा ऑगस्टला महाराजांसाठी सुंदर असा तिरंगा shela तयार करा आणि महाराजांना परिधान करा. तर हे वस्त्र तुम्हाला कसे वाटले हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा आणि, अ, जर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असे नवनवीन प्रकारचे वस्त्र महाराजांसाठी मी शिवत असते आणि तुम्हाला ते वस्त्र बघायला मिळतील आणि महाराजांना मी परिधान करून सुद्धा दाखवत असते. तर, अ, त्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा नक्की दाबा, कारण जेव्हा मी जेव्हा कधी मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि सुंदर असं महाराजांचा लुक आणि महाराजांचे वस्त्र तुम्हाला बघायला मिळतील. तर आता भेटूया अशा पुढच्या नवीन वस्त्रासोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.